नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे चंदनाची तस्करी करणाऱ्या माफियांचा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत कोट्यवधी रुपयाचे चंदन जप्त करण्यात आले आहे. एका कंटेनरमध्ये लपून हे चंदन नेले जात होते. पोलिसांनी ते कंटेनर जप्त केले आहे. त्यात वीस ते पंचवीस कोटी रुपये किमतीचे चंदन सापडले आहे. या प्रकरणात अर्पित सिंग नावाच्या व्यक्तीसह कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर बंगळुरूवरून निघालेले एक कंटेनर जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्या कंटेनरमधून चंदनाची तस्करी केली जात असल्याचे पोलिसांच्या खबरीने सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. कंटेनर पुणे मार्गे मुंबईच्या दिशेने जात असताना पोलिसांना ते संशयास्पद कंटेनर दिसल्यावर त्याला थांबवले. त्याची चौकशी सुरू केल्यावर वाहन चालकाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळू लागली. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी कंटेनर उघडून पाहताच पोलिसांना धक्का बसला. त्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणावर चंदन लपवलेले होते. दहा ते बारा टन हे चंदन असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्याची किंमत सुमारे वीस ते पंचवीस कोटी एवढी आहे. बंगळुरूमधून निघालेल्या या चंदनाची आंतरराष्ट्रीय बाजारात तस्करी केली जाण्याची शक्यता आहे. मुंबई मार्गे हे चंदन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पाठवले जाणार होते. त्यापूर्वीच पोलिसांनी ते जप्त केले. या माध्यमातून चंदनाची तस्करी करणारे रॅकेट समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अर्पित सिंग या व्यक्तीला आणि वाहन चालकाला अटक केली आहे. त्यांची चौकशी सध्या सुरू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.